मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी अमरावतीमध्ये गरब्याला हजेरी लावलेली आहे आणि त्याचमुळे त्यांच्यावर जोरदार टीका होतीये. एकीकडे राज्य पुरात बुडालंय, दुसरीकडे Bawankule गरब्याला उपस्थित राहत आहेत अशी टीका आता ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. अमरावतीचे जिल्हाप्रमुख पराग गुडधे यांनी Chandrashekhar Bawankule यांच्यावर सडकून टीका केली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय, मात्र काल पालकमंत्री एकाही शेतीच्या बांधावर गेलेले नाहीत असंही त्यांनी म्हटलंय.
आपल्याला सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रभर जो पावसाचा थैमान आहे तसाच पावसाचा थैमान हा अमरावती जिल्ह्यात सुद्धा आहे. आणि पालकमंत्री जे आपले अमरावती जिल्ह्याचे आहेत हे इतके निर्लज्जपणानं वागले की दोन दिवसा अगोदर उद्धवसाहेब ठाकरे हे धाराशिवला गेले, शेतकऱ्याच्या बांधावर गेले आणि त्याच्यानंतर या पालकमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली की उद्धव ठाकरे पिकनिकला गेले. अरे निर्लज्ज माणसा, उद्धव ठाकरे पिकनिकला गेले आणि तू काल काही तर Garba खेळायला आला होता. पूर्ण तुझा दौरा पहा, पालकमंत्र्याचा हा पूर्ण दौरा आहे. या दौऱ्यात एकाही ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर पालकमंत्री जाणार असं लिहिलं नाही आणि काल तेच घडलं. पालकमंत्री एकाही ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही. असे असंवेदनशील पालकमंत्र्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निषेध करतो. आणि त्याच्यानंतर जर पालकमंत्र्यांनी तात्काळ शेतकऱ्यांना मदत केली नाही तर आम्ही पालकमंत्र्याच्या विरोधातही तीव्र आंदोलन उभारू.